नमस्कार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता अ, अशा ठिकाणी उभे आहोत की तुम्हाला हे दगड आणि हा रस्ता पाहून तुम्हाला वाटत असेल की आपण खूप असं वेगळ्या ठिकाणी कुठंतरी आलेलो आहोत, पण मंडळी असं काही नाही आहे, कुठलंही वेगळं ठिकाण नाही. हा रस्ता आहे राणंद येथून जो आता नवीन काम सुरू आहे त्या कामाच्या ठिकाणचा हा रस्ता आहे. आणि हे ठिकाण आहे राणंदमधून मार्डीकडे जाताना जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपाच्या अलीकडं हा रस्ता आहे. आणि स्ट्रक्चर या कंपनीकडून हे काम सुरू आहे. आपण पाहू शकता या कंपनीनं अति रस्ता बनवण्यासाठी जे काम सुरू केलंय त्या कामाच्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने सपाटीकरण केलेलं नाहीये. त्यामुळं ये- तिथून येणाऱ्या दुचाकी त्या दुचाकी धाक- धारकांना खूप मोठी कसरत करावी लागेल लागत आहे. तुम्ही पाहू शकता समोरून एक आता अ, दूध वाहतूक करणारी गाडी आलेली आहे. आणि ज्या वेळेला एखाद्या रस्त्याचं काम करायचं असतं त्यावेळेला काम करताना त्याला पर्यायी दुसरा रस्ता करायचा असतो, मात्र कुठलाही पर्यायी रस्ता न करता या ठिकाणी हे काम चालू आहे. त्यावरूनच ये जा करावी लागते. आणि नुकतंच ज- जी अ, डांबरी रस्ता होता पूर्वीचा तो उकरून ठेवलेला आहे. कंपनीकडून जे उत्खनन करण्यात आलेलं आहे त्या उत्खननामध्ये कुठल्याही पद्धतीचं सपाटीकरण केलेलं नाही आहे. दगड आणि ही माती पूर्णपणे अशीच ठेवल्यामुळं या वाहनांना अतिशय अडखळतरित्या जावं लागते. तुम्ही पाहू शकता ही एक गाडी अ, चाललेली आहे आणि त्या गाडीमध्ये साहित्य आहे काचेचं. त्याचबरोबर दुचाकी चालक येताना सुद्धा त्यांना अतिशय व्यवस्थितरित्या यावं लागतंय. स्ट्रक्चर रस्ता बनवताना जे उत्खनन करावं लागत आहे त्या उत्खननामध्ये ही परिस्थिती तुम्ही बघू शकता. खूप मोठे मोठे दगड इथून काढलेले आहेत. हा चढाचा रस्ता आहे. समोरून अ, एक लहानशा पुलाचं काम चाललेलं आहे आणि तिथून थोडंसं वरती यावं लागतंय, तिथं चढ आहे आणि त्या चढाच्या ठिकाणी नेमकं उत्खनन करून कुठल्याही पद्धतीचं सपाटीकरण केलेलं नाहीये. कोणतंही काम करताना पर्यायी रस्ता असणं आवश्यक असतं, मात्र इथं आपल्याला पर्यायी रस्ता दिसत नाहीये. त्यामुळं दुचाकी दुचाकी चालक असतील त्यांना खूप कसरतीनं गाड्या चालवाव्या लागतात. आता एक दुचाकी आली बघा, त्यांनी ते अ, तिथून ते उतरलेले आहेत आणि उतरून ते चालत येत आहेत. म्हणजे आपण बघू शकता ट्रिपल सीट इथून येता येत नाहीये. एवढा खचकाळग्यांचा हा रस्ता संबंधित कंपनीने तयार केलेला आहे. त्या शेतात जाण्यासाठी हा रस्ता म- महत्त्वाचा आहे. आपण एक बघू शकतो हे एक शेतकरी आता अ, जनावरांना खाद्य आणण्यासाठी जात आहेत, पण त्यांची गाडी तिथून व्यवस्थित जात नाहीये. ज्या वेळेला जनावरांना खाद्य घेऊन यायचं आहे त्यावेळी त्यांनी कसं यायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचं इथं दिसत आहे. त्यामुळं खरं तर हा रस्ता अ, खोदल्यानंतर तिथं सपाटीकरण करणं आवश्यक होतं, मात्र संबंधित कंपनीनं कुठल्याही पद्धतीचं सपाटीकरण केल्याचं दिसत नाहीये. त्यामुळं संबंधित कंपनी ही आरेरावीनं काम करत असल्याचं काही लोकांनी अ, सुद्धा इथं सांगितलेलं आहे.
कारण कंपनीनं कुठल्याही पद्धतीची दक्षता घेतलेली नाहीये. अनेक ठिकाणी कामं चाललेली आहेत, मात्र तिथं अजिबात फलक लावले नाही आहेत. त्याचबरोबर आपण पुढं आणखी एका ठिकाणी एक गंभीर समस्या पाहणार आहोत या कंपनी संदर्भात. या ठिकाणी आपण पाहू शकता एक सिमेंटची पाईप या रस्त्याच्या कडेत रस्त्याच्या इथं खोदलेली, रस्त्याच्या इथे घातलेली आहे, मात्र इथून ती पाईप बरोबर तुटलेली आहे, जाता येत नाहीये. अशी परिस्थिती यांनी करून ठेवलेली आहे. खूप दुचाकी चालकांना त्रास होतोय. पलीकडे पाहू शकता तुम्ही रस्त्याच्या मधोमध बरोबर ही चर काढलेली आहे आणि या चरीमध्ये जी पाईप आहे ती पाईप फुटलेली आहे. पाहू शकता एक एस टी इथून चाललेली आहे, मात्र ते पोकल्यान बाजूला सरकायला तयार नाहीये. अशा पद्धतीने हे काम सुरू आहे. संबंधित ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी कंपनीनं येऊन लक्ष देणं गरजेचं आहे. अतिशय दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. भविष्यात रस्त्याचं काम व्यवस्थित होणार हे ठीक आहे, पण सध्याचं काय, लोकांनी प्रवास कसा करायचा? तर या गोष्टीकडं संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांसह शासकीय अधिकाऱ्यांनीही लक्ष देणं गरजेचं आहे. ही गाडी पाहू शकता तुम्ही, येथील हा स्पॉट आहे आणि त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी संदीप जठार आपल्याला ताजी दृश्य दाखवत आहे इथून. धन्यवाद.
आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.